आज आपण बनवणार आहोत दुधीची झणझणीत आणि चविष्ट भाजी आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला आता आपण आजच्या recipe ला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे दुधी कापून घेतलेली आहे आणि या दुधीच्या सर्व बिया काढून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही, आणि या साईजमध्ये कापून घेतलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला इथे थोडं तीळ आणि मिरच्या यांचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याबरोबरच मी इथे घेतलेली आहे एक टमाटर कापून घेतलेली आहे, त्याचबरोबर एक कांदा आणि थोडं कोथिंबीर कापून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी घालूया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला टाकायचे आहेत कांदे. कांदे टाकून घ्यायचे आहेत. कांदे टाकल्यानंतर या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि फ्राय होऊ द्यायचं आहे. कांदे छान असे लालसर झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे अद्रक लसूणचं पेस्ट आणि जो आपण तीळ आणि मिरचीचं वाटण तयार केलेला होता तो. तर आता बघा मी इथे अद्रक लसूणचं पेस्ट टाकलेली आहे. त्याचबरोबर आता आपल्याला जो आपण हा तीळ आणि मिरचीचा वाटण केलेला होता तो पण इथे टाकून घेऊया. सर्व टाकून घ्यायचे आणि या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि यांना छान फ्राय होऊ द्यायचं आहे, कारण आपण तीळ भाजलेले नाही आहेत. तर जो हा तिळाचा वाटण आहे याला छान असा लालसर कलर होईपर्यंत फ्राय होऊ द्यायचा आहे. छान असं परतत राहायचं आहे. मीडियम गॅसवर फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता मसाले छान असे शिजलेले आहेत, छान फ्राय झालेले आहेत. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया. तर त्यामध्ये मी इथे टाकत आहे एक चम्मच आणि थोडंसं अथर्व मसाला. अथर्व मसाल्याऐवजी तुम्ही कोणताही गरम मसाला टाकू शकता. त्याचबरोबर एक चम्मच मिरची पावडर, थोडीशी हळदी पावडर आणि चवीनुसार मीठ. मिरच्या टाकल्या आहेत म्हणून मी इथे मिरची पावडर कमी टाकलेली आहे, दीड चम्मच मीठ टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं परतून घेऊया. या सुक्या मसाल्यांना सुद्धा तेलामध्ये छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला असं परततच राहायचं आहे. छान असं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. टमाटर टाकून घ्यायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर या टमाटरांना सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि टमाटर छान असे शिजू द्यायचे आहेत. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घेऊया आणि शिजू देऊया. काही वेळानंतर बघा टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता आपण जो दुधी कापून ठेवलेला आहे तो आपल्याला इथे टाकायचा आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दुधीचे वडे बनवले होते, तर तोच दुधी आहे. म्हणजे एक दुधी होता साधारणतः चार पाच किलोचा, तर त्याच्या अर्धे याचे मी त्या दिवशी वडे बनवले आणि आज अर्ध्याची भाजी बनवत आहे. तर वड्याचा व्हिडिओसुद्धा चॅनलवर अपलोड केलेला आहे.
त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाणार. तर बघू शकता थोडं थोडंसं या दुधीच्या फोडी टाकून असं छान परतून घ्यायचं आहे, कारण दुधी जास्त आहे त्यामुळे. काही वेळानंतर बघू शकता सर्व दुधी म्हणजे जेवढा पण कापलेला होता सर्व परतून घेतलेला आहे छान. आता झाकून ठेवायचं आहे स्लो गॅसवर, स्लो ते मीडियम गॅसवर पंधरा मिनटं झाकून ठेवलेलं आहे आणि अधूनमधून चेक करत राहायचं आहे. पंधरा मिनिटानंतर बघू शकता थोडंफार शिजलेले आहे. तर बघा दुधी थोडंफार शिजलेलं आहे पण थोडं कच्चंच आहे. छान असं परतून घ्यायचं आणि पाणी बघा किती सुटलेलं आहे. आपल्याला या भाजीमध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. पाणी न टाकताच या दुधीला छान असं पाणी सुटतं, बघू शकता तुम्ही. छान असं परतून घ्यायचं आहे आणि पुन्हा झाकून ठेवायचं जोपर्यंत दुधी शिजत नाही. साधारणतः वीस ते पंचवीस मिनटं लागतात दुधी शिजायला मीडियम गॅसवर. तर आता आपण पुन्हा झाकून ठेवूया. काही वेळानंतर बघू शकता म्हणजे पाच सहा मिनिटानंतर बघा दुधी छान असं शिजलेलं आहे आणि बघू शकता किती झणझणीत झालेला आहे. अगदी छान असा दुधी शिजलेला आहे. आता आपण छान असं परतून घेऊया एकदा आणि त्यानंतर आता आपल्याला इथे ना कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. भाजी ही रेडी झालेली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आपण गॅस बंद करून घेऊया. आधी कोथिंबीर टाकून घेऊया. तर कोथिंबीर थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे. दुधी जास्त असल्यामुळे दुधीनुसारच म्हणजे मी इथे सर्व साहित्य घेतलेली आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे कोथिंबीर टाकल्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपण गॅस बंद करून घेऊया. दुधीची झणझणीत भाजी तयार झालेली आहे. खूपच सोप्या पद्धतीने, अगदी जास्त काही मसाले वगैरे काही टाकलेले नाहीत, अगदी कमी मसाल्यांमध्ये छान अशी झणझणीत भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद केलेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती मस्त लुक आलेला आहे. अगदी झणझणीत दिसत आहे, खायला सुद्धा खूपच चविष्ट लागते. बघू शकता किती भारी दिसत आहे ही भाजी, खूपच चविष्ट लागते ही भाजी. ज्यांना दुधी आवडत नाही ते पण दुधी आवडीने खाणार. तर एकदा तरी या पद्धतीने दुधीची भाजी नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.